या ठिकाणी तिन्हेवाडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमन पदाची इलेक्शन पार पडलेली आहे. ती पार पडत असताना अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पोपटराव आरुडे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्याच्या अगोदर मावळते अध्यक्ष मधुकर सांगोर यांनी त्याला पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे आणि मावळत्या अध्यक्षांनी नवीन अध्यक्षांचा सत्कार करणं हा गरजेचा असतो. त्या पद्धतीने तो सत्कार या ठिकाणी झालेला आहे. आपल्या विकास सेवा सोसायटीच्या सगळे सभासद, काही मंडळी मोजकी मोजकी या ठिकाणी उपस्थित झाली, कारण या सोसायटीचं काम पहिल्यापासून तर आत्तापर्यंत पारदर्शक पद्धतीनं चालू आहे आणि त्याच मार्गावर पुढचे चेअरमन चांगल्या पद्धतीनं पुढील वर्षात कामकाज करतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आपल्या व्हाईस चेअरमन पाचारणेताई, पहिल्यापासून त्यांना व्हाईस चेअरमन पद आतापर्यंत बहाल केलेलं आहे, ते शेवटपर्यंत राहील असं मला वाटतंय. चौकशी अंती मला वाटतं शेवटच्या वर्षी त्यांचाही चेअरमन पदाचा नंबर आहे असं मला वाटतंय. भास्कर तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्या काय ठरतं मला सांगता येणार नाही. आणि म्हणून त्या पद्धतीने ही 5 वर्ष सोसायटीचं काम चांगल्या पद्धतीने चाललंय, त्याबद्दल सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळे सभासदांचं आणि विशेषतः सचिवांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील काळात पोपटराव यांना त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सभागृहामध्ये तिन्हेवाडी विकास सोसायटीच्या चेअरमनपदाच्या नियुक्तीच्या बैठकीमध्ये आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालात. सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि मागाशीच सातकर सरपंचांनी सांगितलं, आज या ठिकाणी आपल्या तिन्हेवाडी विकास सोसायटीची चेअरमनपदाची निवडणूक होती, ती या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे पार पडली आणि मावळते अध्यक्ष आदरणीय मधुनाना सांगोर यांच्या राजीनाम्यानंतर या ठिकाणी आपल्या गावचे पोपटतात्या आरुडे यांची चेअरमनपदी नियुक्ती झाल्याबद्दल या ठिकाणी त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांच्या नियुक्तीच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झालात सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवळजवळ हे चौथे चेअरमन नियुक्तीसाठी आपण सर्वजण जमला आहात. पहिले चेअरमन विजय शंकर सांडभोर, खरोखर मला तर यांनाच खूप धन्यवाद द्यावा असं वाटतं, कारण पहिल्या वर्षी त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला. त्यानंतर दुसरे चेअरमन शिवाजी महादेव आरोडे यांना सुद्धा दुसऱ्यांदा चेअरमन पदाची जबाबदारी दिली, त्यांनी राजीनामा दिला. नंतर शिवाजी महादेव आरोडे यांनी आपला राजीनामा देऊन आमचे मामा मधुकर आनंद सांडभोर यांना चेअरमन पदाची जबाबदारी दिली. आणि आता मामांनी सुद्धा एक महिन्यापूर्वीच आपला स्वतःचा राजीनामा देऊन आमच्या पोपट अण्णांना चेअरमन पदाची जबाबदारी दिली. हे सर्व करत असताना खरोखर खरं पाहिलं तर हे सर्व भास्कर मारुती जगदाळे मामा यांच्यामुळे सर्व काही हे होत आहे. सर्वांना प्रत्येकाला संधी देत आहेत. आता एक वर्ष राहिले, सातवे सरपंच बोलले, पण मी ते बोलत नाही. मामा काय करतील, एखाद्या वेळेस अजूनही दोन कोणी चेअरमन मामा करू शकतील त्याचं मला सांगता येत नाही. पण त्यांची बिनविरोध निवड केल्याबद्दल आणि व्हाईस चेअरमन आमचे सरपंच ताईंना सुद्धा त्यांचा सुद्धा सन्मान केल्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करणार, सर्वांचं मी आभार मानतो.
या तिन्हेवाडी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन पदाची जी रिक्त जागा आहे त्या जागी नवीन नियुक्ती करण्यासाठी, चेअरमन पदाची निवड करण्यासाठी सभा आयोजित केली. त्या सभेसाठी आपण सर्वच म्हणजे तिन्हेवाडी विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व पदाधिकारी असतील, संयुक्त ग्रामपंचायत सांडभोरवाडीचे सगळे पदाधिकारी असतील, तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवर असतील, सर्व ग्रामस्थ आणि आपुलकीने जिव्हाळ्याने जमलेले सर्व आपले कार्यकर्ते असतील, सर्वांचेच सहर्ष स्वागत आहे. खरं तर चेअरमन पदाची निवड ही फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून असते, पण हे सगळं तुमचं प्रेम सगळ्यांचं जे आमच्यावर तुम्ही दाखवता नेहमीच, ते वेळोवेळी दिसून येतं. आणि आजही ठरल्याप्रमाणे आपले जेव्हापासून सोसायटीची निवडणूक झाली तेव्हापासून सर्वांनीच एकमेकांवर जो विश्वास दाखवला आणि दिलेला शब्द पाळला, त्याबद्दल मी सर्वांचेच मनापासून आभार मानते. अगदी कोणाचीही काही कसलीही तक्रार न करता ठरल्याप्रमाणे सगळ्यांनी सगळ्यांच्या शब्दाला मान दिला आणि.
दोघांचं नाव घ्या.